नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज ब्रह्मा ब्रह्मनाळ गावात आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी अजून एक अफेक्टेड पर्सन की ज्यांना खरोखरच न्याय मिळाला नाही. मला वाटतं जेव्हा संकट येतं तेव्हा जात पात धर्म पक्ष बघितला नाही पाहिजे, कारण संकट हे संकट असतं, ते निसर्गाचं असतं, ते कोणा एका हातात नसतं. त्यामुळे मानवता हाच धर्म कायम त्या संकटाच्या काळी असावा. परंतु माझ्यासमोर जे महोदय आहेत त्यांच्या बाबतीत विचित्र घटना घडली, त्यांचं ते कथन स्वतः करतील. मी त्यांना विनंती करतो की आपला परिचय करून द्या.
नमस्कार, मी अरुण गावडे, ब्रह्मनाळ. माझं घर स्टँडवर आहे. एस टी स्टँडवर महापूर आला की पहिलं घर पाणी आमच्या घरात येतं. त्या घरात पाणी आल्यानंतर आमच्या घरात कलेक्टर साहेब आले, पृथ्वीराज बाबा आले, त्यांनी स्वतः पाहणी केली, घर चिरलं होतं. माझ्या घरात कमरेएवढं पाणी होतं. कमरेएवढं पाणी असताना कलेक्टर साहेबांनी आमच्या गावचे काँग्रेसचे नेते मंडळी माझ्यासोबत हजर होते. त्यांनी बाबांनी सांगितलं की कुठलाही पक्ष वगैरे काही न बघता गाव शंभर टक्के करा. शंभर टक्के केल्यानंतर आता त्या आमच्या आकाराम भाऊनी सांगितलं की त्यामुळे लोक निर्धास्त राहिली, कुणाचं काहीतरी बुडलेलं, कोणाचं काहीतरी केल्यानंतर. आणि ज्या वेळेला यादी लागली त्यावेळेला असा प्रकार उघडकीस आला की ज्याच्या घरात पाणी गेलं नाही, माझं घर स्टँडवर असताना त्याच्या आतल्या घरात पाणी जातं. ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे, किती दुर्दैवाची गोष्ट आहे. माझं घर स्टँडवर आणि माझ्या घराच्या मागच्या जर घरात लोकांना जर पाणी मिळत असेल तर, आणि ही स्वतः कलेक्टर चौधरी साहेबांनी व्हिडिओ आमच्या अशोकांना आहेत, हेमंत जगदाळे आहेत, शीतल लोटे आहेत, कलेक्टर साहेबांच्याकडे गेलो, शिवाप्पा गडदे आहेत. आणि हे लोक ज्यावेळेला आम्ही कलेक्टर साहेबांना गेलो तेव्हा तर माझ्या मुलांना माझा व्हिडिओ केलता, तो व्हिडिओ कलेक्टर साहेबांना दावला आणि व्हिडिओ कलेक्टर साहेबांनी दावल्या दावल्या एक पंधरा ते वीस मिनिटात तिने डायरेक्ट पोलीस पंचायत समितीला फोन करून परत पंचनाम्याची तिने फेर पंचनाम्याची तिने मागणी केली.
फेर फेर पंचनामा
आम्ही मागणी केली, आमची मागणी मान्य झाली. त्यातनं बी त्याने थोड्याफार लोकांना पैशाची व्यवस्था झाली आणि परत आणि त्यातली यादी आणि वगळली गेली. असा विषय हे महत्वाचा. आणि ज्याच्यावर खरोखर मोठा आमच्यावर अन्याय इतका मोठा झाला की मग तो पक्ष आहे का काय बघून या लोकांनी कुठल्या पद्धतीने काय केलं हे आम्हाला सांगता येणार नाही. पण गोरगरिबांच्यावर जो अन्याय झालाय आणि लोकांनी केलाय, आणि कदम साहेब म्हणतात मी आमचा विकास केला, विकास केला. काय विकास केला, काय विकास केला? रस्ता झाला म्हणजे विकास झाला का? आज आमच्या गोळ्यात आज इथली तुम्ही परिस्थिती बघताय,
फेर पंचनामा होणं ही खरोखर नामुष्कीची गोष्ट आहे.
हा, आणि त्यातून सुद्धा अजून आमची लोक वंचित राहिलेत. हा, आज आमचे कुमार गायकवाड सारखा माणूस, ह्याचं घर तुम्ही स्वतः बघा काय अवस्था आहे ह्यांची घ्या, आकाराम लोट्यांचं घ्या.
हा रावसाहेब पाटील घ्या, तिथं पाटील समाज तर आमचा खालचा पाण्याच्या महापुरात आहे साहेब, एकाही माणसाला अनुदान नाही.
एवढी बिकट अवस्था आहे की असं भासवलं जात आहे की लाभाचं वाटप झालंय, अनुदानाचं वाटप झालंय, परंतु जेव्हा ग्राउंडवरती येतो तेव्हा खरी माहिती कळते. ही कळकळ आहे आणि हा एक प्रकारचा तळमळीचा एक शाप आहे आणि यावरून कोणीही सुटू शकत नाही. कारण की पाच वर्ष जर लागत असतील लाभ मिळायला, अनुदान मिळायला, सरकारकडे पैसे नाहीत का? सरकारकडे सगळे पैसे आहेत, पण जी इच्छाशक्ती लागते, जर ती इच्छाशक्ती नसेल. लोकप्रतिनिधी या ठिकाणी आले होते का? आमदार साहेब काय फिरून काय सांगितलं की नाही?
कुणी कुणी नाही आले. फिरून नाही, काय नाही, काय नाही, फक्त पृथ्वीराज बाबा, हा पृथ्वीराज बाबा आले, आमचे नेते संग्रामभाऊ देशमुख आले, सगळी व्यवस्था संग्रामभाऊ ही तर लोक सगळी साक्षीला आहेत.
फक्त इलेक्शनला विरोध म्हणून त्यांनी हे सगळं खेळ केला.
ज्या दिवशी आम्ही महापुरात पाणी उतरलं तेव्हा त्याला अभिजित चौधरी साहेब, कलेक्टर साहेब आणि बाबा आणि काँग्रेसचे नेते मंडळी आहेत, तिथं आम्ही उभा आहे. तिथं लोक तिथं डायरेक्ट सांगितलं की तुम्ही काही सुद्धा करू नका, मी बघतो काय असेल ते. बाबा म्हटले पण शंभर टक्के गाव करा.
मग आमदार साहेब त्यावेळी आले होते का?
नव्हते त्यावेळेला, आमच्या त्यावेळेला आले नव्हते,
मग त्यांचे व्हिडिओ हे ज्या व्हायरल होत आहेत ती काय भानगड आहे की मी मदत केली?
ती परत आली असतील.
ही शोकांतिका आहे लोकांची की ज्यावेळी खरोखरच कलेक्टर साहेब आले होते त्यावेळी कोण त्या त्यांच्याबरोबर होतं. विषय आणि मुद्दा
कलेक्टर साहेबाबरोबरचा फोटो त्यांचा दावा, आम्ही आमच्या बाबांच्यावर कलेक्टर साहेबांचे फोटो वगैरे धावतो, महापुरातनं आलेले पेडोल आहेत.
अशा प्रकारची वस्तुस्थिती ब्रह्मणाळकर यांची आहे. त्यामुळे विनंती आहे की ठीक आहे, माणूस कुठल्याही पक्षाचा असेल, पण जेव्हा सफर होतो तेव्हा देव पूर आणताना कोणावरती पक्ष म्हणून अन्याय करत नाही किंवा जात धर्म म्हणून अन्याय करत नाही. पण या ठिकाणची वस्तुस्थिती अशी आहे की लाभ देताना किंवा त्यांचं अंशदान किंवा जे काही अनुदान आहे ते वाटप करताना या ठिकाणी जर पक्षीय राजकारण झालं असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे, निंदनीय आहे, याची याचा निषेध आपण केला पाहिजे. परंतु जी प्रतिमा आहे की पक्षीय बलाबलच्या विरोधात जाऊन किंवा पक्षीय राजकारण न करता आपण प्रत्येकाला मदत करणं हा माणुसकीचा धर्म आहे. माणुसकीच्या धर्माला या ठिकाणी काळं फासलंय का? त्यामुळे हा प्रश्न आहे आपले सध्याचे आमदार विश्वजीत कदम साहेब. विश्वजीतजी, तुमचं नक्की चाललंय काय? नक्की तुम्हाला यांना मदत करायची आहे का फक्त मीडिया झुलवत ठेवायचं आहे, मीडियासमोर एक चांगलं गोंडस चित्र उभं करायचं आहे? आम्हाला फोटोतला आमदार नको, आम्हाला रस्त्यावरचा आमदार हवा आहे. आम्हाला हेलिकॉप्टरमध्ये घिरट्या घालणारा आमदार नको, आम्हाला जमिनीवरती येऊन यांच्यासारख्या माणसाचे अश्रू पुसणारा आमदार हवा आहे. हीच या ब्रह्मनाळकरांची प्रतिक्रिया आहे. त्यामुळे माझा पुन्हा प्रश्न आहे, विश्वजीतजी यांचे खरेच अश्रू पुसले गेले आहेत का? यांच्यावरचा अन्याय कधी दूर होईल? लवकरात लवकर तुम्ही यांच्यावरती अन्याय दूर करा. आगामी काळात विधानसभेच्या निवडणुका आहेत, नाहीतर अशी वेळ येईल की आज ह्यांचे अश्रू त्या मतपेटीत उतरतील आणि त्याच अश्रूतून तुम्हाला अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत, याची दक्षता आपण घ्यावी. तर माझा प्रश्न आहे, विश्वजीतजी तुमचं चाललंय काय? विश्वजीत कदम नक्की तुमचं चाललंय काय? या ब्रह्मनाळकरांचे अश्रू आपण कधी पुसणार? धन्यवाद.